सोयगाव विधानसभा मतदारसंघातून सलग चौथ्यांदा विजयी झाल्याबद्दल तालुका वकील संघाच्या वतीनं करण्यात आलेल्या सत्काराचा स्वीकार करून वकील संघाचे आभार मानले. वकील बांधवांसोबत विविध विषयांवर चर्चा केली. शेख नईम सिल्लोड प्रतिनिधी. याप्रसंगी advocate Sandeep Thakare, advocate Hamid Khan, advocate Ravindra Tathe, advocate Rajendra Gorade, advocate Abhay Deshpande, advocate Dhananjay Jaiwal, advocate Irfan Pathan, advocate Ganesh Sakhare, advocate Nisar Deshmukh, advocate Shrihari Daware, advocate P K Dandge, advocate Achyut Nikalje, advocate Rizwan Pathan, advocate Anisa Ahmad, advocate Ankush Gavhane, advocate R R Suradkar, advocate Vishal Suradkar, advocate Mangesh Pandit, advocate Gajanan Jagnade, advocate Deepak Dandge, advocate Laiq Ahmad आदींची उपस्थिती होती.
त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतोय. च्या पाठीमागं कार्यकर्त्यांची ताकद होती, शक्ती होती. कोणी कितीही जातीवाद केला तर शेवटी कार्यकर्ता हा कार्याच्या बलावर निवडून येतो. मला ज्या ज्या लोकांनी निवडून दिलं त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त हट्टी गावातील नागरिकांनी केले अभिवादन. तालुका प्रतिनिधी सुनील बनसोडे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त माजी सरपंच प्रभात अप्पा जरारे आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळा हट्टीचे शिक्षक कुंवर सर व शासकीय आश्रमशाळाचे नरवाडे मॅडम यांनी जमलेल्या नागरिकांनी बाबासाहेबांच्या विचारांचं मोलाचं मार्गदर्शन केले. तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ग्रामपंचायत सदस्य सुधाकर बनसोडे, गणपत भोटकर, प्रभाकर बनसोडे, उपसरपंच समाधान भोटकर, ग्रामपंचायत लिपिक शाहूबा भोटकर, राहुल बनसोडे, रोजगार सेवक राजू जरारे, तसेच गावातील नागरिक विठ्ठल पाटील जरारे, त्रिंबक नाना जरारे, नितीन जरारे, गजानन नेवडे, सुनील शिरसाट, तंटामुक्ती अध्यक्ष दिलीप पाटील जरारे, राशन दुकानदार सुभाष जरारे, जिल्हा परिषद शाळेचे अध्यक्ष सुरेश जरारे, पोलीस पाटील मॅडम, बचत गटाच्या सीआरपी मॅडम सुमनबाई बनसोडे, माजी ग्रामपंचायत सदस्य निर्मलाबाई सुरेश बनसोडे, तसेच सासूरवाडा ग्रामपंचायत सरपंच साहेबराव दांडगे, अजिंठा पोलीस स्टेशनचे कर्मचारी, आरोग्य विभागाच्या आशा सेविका, अंगणवाडी कर्मचारी व पाणी पुरवठा कर्मचारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी परिसरातील सर्व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
दिनाच्या निमित्तानं मी सर्व गावकऱ्यांना सर्वप्रथम हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. आणि नुकत्याच विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या, सरकारही स्थापन झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटना लिहिली, लोकशाही पद्धती स्थापन केली, त्या लोकशाही पद्धतीनं सर्व काही व्यवस्थित सुरुवात झाली.
राजकीय कारकिर्दीत, राजकीय या परिवर्तनामध्ये आपल्या गावात असो का तालुक्यात, जिल्ह्यात, देशात तितक्या पिरियड पुरते काही हेवे देवे, काही मत मतभेद, मत परिवर्तित झाले असतील, ते आता या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आपण सर्वांनी बाजूला सारून पुन्हा एकदा सर्व संघटित होऊन एकत्रित येऊन चांगल्या कार्यासाठी, चांगल्या उपक्रमासाठी एका विचारानं, एका दिलानं, एका मतानं आपण सर्वजण संघटित होऊन पुन्हा एकदा जोमाने गावाच्या विकासासाठी, तालुक्याच्या विकासासाठी, जिल्ह्याच्या, महाराष्ट्राच्या विकासासाठी सर्वजण आपण आपले परिश्रम अर्पित करून पुन्हा एकदा कामाला लागू. अधिक न बोलता इथं चांगलं मार्गदर्शन करणारे कुंवर सर अनेक वक्ते आहे. मी या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुन्हा एकदा मानवंदना करतो आणि त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत, जय भीम.
आता सगळे महापुरुष जे देशामध्ये होऊन गेलेले आहेत, छत्रपती शिवाजी महाराज असो, संभाजी महाराज असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, महात्मा ज्योतिबा फुले असो, हे फक्त आपण काय करतो तेवढ्यापुरते आपण आठवण करतो आणि आपण जाती जातीमध्ये त्यांनी आपण विभागून दिलेले. तर तसं न करता जेवढे बी आपले महापुरुष होऊन गेले यांनी आपल्या देशासाठी, राज्यासाठी, गावासाठी, समाजासाठी पूर्ण आपलं बलिदान दिलेलं आहे. त्याच्यामुळे या गोष्टी आपल्या मनातून सगळ्यांनी लहानपणापासूनच आपण आपल्या पोरांमध्ये रुजवल्या पाहिजे की शिवाजी महाराज बी आपल्यासाठीच लढले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बी आपल्यासाठीच लढले, महात्मा ज्योतिबा फुलेंनी बी जी एवढी संघर्ष केला शाळेंसाठी, शिक्षणासाठी, ते आपल्यासाठीच लढले. हे ज्या दिवशी आपल्या देशामध्ये तयार होईल वातावरण, त्या दिवशी खरा विकास आपल्या देशाचा होईल असं मला तरी वाटतं. कारण आपण काय करतो, काही झालं का हा त्यांचं ते पाहून घेते, काही झालं त्यांचं ते पाहून, तसं न करता चांगल्या कार्यासाठी आपण एकत्र आलं पाहिजे आणि खऱ्याला खरंच म्हटलं पाहिजे, खोट्याला खोटंच म्हटलं पाहिजे. तरच आता सा-, सांगितलं पाहिजे आपल्या पोरांचा विकास पाहिजे, आपलं पोरं शिकलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगामध्ये सगळ्यात जास्त डिग्र्या घेणारे जे असतील तर फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि त्यावेळेला त्यांची परिस्थिती सगळ्यांना माहिती आहे, कुठं ते ब-, इंग्लंडमध्ये होते, अमेरिकेत होते, त्यावेळेला दिसते पाववडा खाऊन चोरून सुद्धा ते कोणी दिला तर खाऊन ते जीवन जगत होते आणि अभ्यास करायचे. म्हणून त्यांचा आज जगामध्ये जर कधी समजा नाव आहे तर फक्त त्यांच्या कर्तृत्वामुळे आहे आणि त्यांनी देशासाठी खूप दिलेलं आहे आपल्याला, खूप. आणि त्या मानाने त्यांच्या पटीमध्ये आपण झिरो पॉईंट एक सुद्धा आपण काही काम करत नाही त्या त्यांचा जर हिशोब पाहिला तर. म्हणून आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श, त्यांची पुस्तकं वाचली पाहिजे आणि त्यांचे आद-, आदर्श ठेवूनच आपली कामं बी आपण केली पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन हजार बारामध्ये एक the greatest Indian survey झालेला होता, त्याच्यामध्ये जगामधील सगळ्यात आदर्श आणि हुशार आणि कर्तृत्ववान व्यक्तींमध्ये डॉक्टर बाबासाहेबांचं नाव एक नंबरवर आलेलं होतं. त्याच्यानंतर एकोणीसशे नव्वदला आपल्या तर अशा एवढ्या पदव्या आहेत त्यांच्याकडे की त्या पदव्या आपण मोजू शकत नाही अशा पदव्या आहेत. पण त्यांचा आपण उपयोग चांगल्या गोष्टींसाठी केला पाहिजे. सर्वांना विनंती आहे, आपल्या घरातील जे पोरं आहेत त्यांना शिकवा, शाळेत का घाला. त्यांनी सांगितलेलं होतं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
मला आज इथे सर्व प्रतिष्ठित गावकरी आणि बरेच मान्यवर लोक उपस्थित आहे, त्यांच्यासमोर एक छोटीशी गोष्ट मांडायची आहे. मला असं सांगायचं आहे की आपण शिक्षणाकडे जातोय. हट्टी गावामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाहीये की जी मिळत नाहीये म्हणून. आज जर विचार केला तर अशी कोणतीच गोष्ट नाहीये की जी आपल्याला इथं उपलब्ध होत नाहीये. परंतु माझ्या डोक्यात कधी कधी विचार येऊन जातो की आपल्या गावामध्ये वाचनालय ही गोष्टच नाहीये आणि ही गोष्ट मला खरंच खंत देऊन जाते. जर आपल्याला विचारांचा पगडा वाढवायचा असेल, विद्या आपल्या नवीन पिढीला नवीन वळण लावायचं असेल तर त्यासाठी त्यांना वाचन मिळणं हे जास्त गरजेचं आहे. आणि असं असतं की जे मिळतं त्याचा उपभोग सगळेजण जास्त घेतात. आपल्या इथे ज्या गोष्टी मिळतात त्याचा उपभोग सगळेजण जास्त घेतात हे आपल्याला रोज दिसतं, सकाळी संध्याकाळी जास्त दिसतं. तर मग जर समजा आपण इथे वाचनालय जर उभारले, वाचनालय तयार केली तर मला वाटतं नवीन पिढी आपोआप त्याच्याकडे वळेल आणि ती त्याचाही उपभोग घेईल आणि त्यांच्या विचारांमध्ये बदल होतील. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपल्या गावचं वातावरण इतकं बिघडलेलं आहे की मुलींचं शिक्षण बंद करावं की काय असा विचार आपल्या मनामध्ये येत आहे. तर या दृष्टीनं खरं तर मुलगी ही कोणा एकाची नसते, अख्ख्या गावाची असते. जुन्या पद्धतीमुळं म्हणजे जुन्या वेळेपासून असं बोलणं चालूच असतं की नाही ती पोरगी कोणत्या गावची, हा त्याची. आणि ती मुलगी जर माहेरी जर तो गावचा व्यक्ती आला ना तर ती त्याला काका, दादा, बाबा असंच म्हणते. ती काही त्यांना असं सोयरा म्हणत नाही, तर ती त्याचं तिच्या माहेरची लोक म्हणजे तिची असतात. मग आपल्या मुली आहेत इथे. आज मी जवळपास दीडशे मुली इथे सांभाळतीये, त्या माझ्या मुली आहेत सगळ्या दीडशे मुली.
आणि त्यांचा अभ्यास करताना असं मनात विचार येऊन जातो की अरे, यांना जे मिळायला पाहिजे ते मिळत नाहीये. शासन भरपूर देत आहे, पण आपण कुठंतरी कमी पडतोय, व्यक्ती म्हणून आपण कुठंतरी कमी पडतोय. आपल्या मुलींना योग्य संस्कार देण्यासाठी आपण संस्कार शिबिरे मुलींसाठी, मुलांसाठी आणि वाचनालय ही गोष्ट तर तुम्ही प्रत्येकानं डोक्यात ओढून घ्या. आणि कदाचित पुढच्या पुण्यतिथीच्या वेळेस बाबासाहेबांच्या इथे वाचनालयाचं उद्घाटन होईल अशी मी आशा व्यक्त करते आणि मला बोलण्याची जी दिली गोष्ट दिली.